सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी यांच्या दालनासमोर उपोषणाला बसणार अशा प्रकारची आगाऊ नोटीस आम्ही दिलेली होती. त्या नोटीसच्या अनुषंगाने सगळे पत्रव्यवहार चालू होते, कारण तळवड्यामध्ये 1 कोटी 20 लाखाचा भ्रष्टाचार होऊनसुद्धा आज 6 महिने कोणत्याही आरोपीवरती कायदेशीर कारवाई झालेली नव्हती, म्हणून हे आम्ही उपोषणाचा हत्यार उपसलेलं होतं. परंतु 14 ऑगस्ट रोजी आम्हाला असं समजलं की जनता दरबार पालकमंत्र्यांनी भरवलेला आहे. तिथे पण आम्ही तक्रार रितसर दिलेली होती. त्या तक्रारीची तात्काळ पालकमंत्र्यांनी दखल घेऊन सर्व आरोपींवरती तात्काळ गुन्हा दाखल करण्याचे त्याच मिटिंगमध्ये आदेश दिले. त्याप्रमाणे 14 ऑगस्ट 2024 रोजी Sawantwadi पोलीस ठाण्यामध्ये 5 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माझं असं स्पष्ट मत आहे की ह्या संपूर्ण चौकशी समितीमध्ये जे जे लोक होते ते सुद्धा काही संशयास्पद होते असा माझा आरोप आहे. दुसरं असं आहे की 1 कोटी 20 लाखातले फक्त 72,81,000च अमाऊंट दाखवण्यात आलेली आहे. जर रितसर पोलिसांनी ह्याची सखोल चौकशी केली आणि तज्ज्ञ ह्याच्यावरती मंडळी नेमली तर ह्याच्यातला 1.25 कोटीपर्यंत हा भ्रष्टाचार पोचेल याच्यात मला तीळ मात्र शंका नाही. कारण जो भ्रष्टाचार केलेला आहे त्याच्यामध्ये काही जे इंजिनियर आहेत त्यांनी जे पूर्णत्वाचे दाखले दिलेले आहेत ते सुद्धा त्यामध्ये चौकशी समितीमध्येच होते. तर अशा प्रकारचे जर त्यांनी व्यवस्थित चौकशी केली आणि आम्हालाही त्या ठिकाणी तक्रारदार म्हणून बोलवण्यात आलं किंवा रितसर संधी दिली तर मी माझ्याकडे असलेले पुरावे या चौकशी कामी पोलिसांच्या मी देईन व जी 1 कोटीपर्यंत जी काही अमाऊंट आहे त्यापर्यंत 1.25 कोटीपर्यंत 100% प्रशासन पोचेल, त्यात अजिबात तीळ मात्र शंका नाही. आणि जो काय 20/3/2024 20/2/2024 रोजी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी Sawantwadi BDO यांना आदेश दिलेला होता ह्या आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात यावा, तरीसुद्धा त्यांनी 14 ऑगस्टपर्यंत कोणताही गुन्हा दाखल केलेला नाही. फक्त आम्ही ज्या ज्यावेळी त्यांना भेटायचो त्या त्यावेळी ते आम्हाला कारणं सांगायचे की ह्याचं खास लेखापरीक्षणचं ऑडिट करावं लागेल तेव्हाच गुन्हा दाखल होईल. म्हणजे COनी दिलेल्या पत्राला कोणतीही किंमत ह्या ठिकाणी दिली जात नव्हती, अशा प्रकारचा माझा आरोप आहे. आणि खालचं जे Sawantwadi BDOचं जे प्रशासन आहे ते फक्त आणि फक्त आपल्या कर्मचाऱ्याला वाचवण्यासाठीच ताकद खर्ची घालत होतं. रवींद्र चव्हाण साहेब यांनीसुद्धा फार मोठी चांगल्या प्रकारे जनता भूमी अशी त्या ठिकाणी आपली मत व्यक्त केलं आणि ह्या तालुक्याचे माजी भाजपचे तालुका अध्यक्ष संदीप गावडे यांनी सुद्धा फार मोठं मोलाचं सहकार्य ह्या कामी केलेलं आहे आणि म्हणून आज हा गुन्हा दाखल झाला. तर आमची अशी संपूर्ण गावाची विनंती आहे की ह्यामध्ये जेवढे जेवढे कोण असतील, भले ते आमच्या गावातले ठेकेदार असले तरी चालतील, पण सर्वजण, कारण सामान्यातल्या सामान्य लोकांनी ग्रामविकास निधीमध्ये सुद्धा आपल्या 100-200 रुपयाचा शेतसारा भरून त्या ठिकाणी ते पैसे जमा होतात आणि त्याचा उपयोग जर गावाच्या विकासासाठी न होता ह्या फक्त ठेकेदार आणि अधिकारी यांनी संगनमतान जर लाटण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो हाणून असा प्रत्येक गावामध्ये झाला पाहिजे, तरच ह्या भ्रष्टाचाराला खीळ बसेल.